आता आपण खरं तर जुन्नर पोलीस स्टेशनच्या बाहेर आहोत. या ठिकाणी गेले 10 म्हणजे 4-5 दिवस खरं तर एक मोठी राजकीय घडामोड घडताना आपल्याला पाहायला मिळाली. 10 तारखेला जे काही पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत देवराम शेठ लांडे यांचा खरं तर वाढदिवस होता आणि दरवर्षीच त्यांचा वाढदिवस ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा करत असतात. यावेळेस नेमकी काय झालं की दुपारी 12 वाजता त्यांची मिरवणूक निघाली आणि सातारा बाजार समितीच्या आवारामध्ये आल्यानंतर जे खालचं गेट आहे त्या ठिकाणी त्या मिरवणुकीच्या ताफ्यामधील जी काही डीजेचे वाहन होतं त्या वाहनाला खरं तर अपघात झाला. अपघात झाल्यानंतर जी पथकामधील जी मुलं होती त्यातली 6-7 मुलं जखमी झाली. एकाची प्रकृती जी आहे ती अधिक चिंताजनक होती आणि काही वेळातच खरं तर त्या युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी म्हणजे 10 तारखेला संध्याकाळी देवराम लांडे यांना जुन्नर पोलिसांनी अटक केली आणि खरं तर त्यांना ज्यावेळेस न्यायालयात हजर केलं तर न्यायालयाने देखील त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी मंजूर केली होती. आज अखेर ती पोलीस कोठडीची मुदत जी आहे ती संपली त्यांची. आज सोमवार म्हणजे आज त्यांना पुन्हा एकदा न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं त्यांचा MCR हा मंजूर केलेला आहे. आता जर आपण माझ्या पाठीमागं पाहिलं तर हा तपास ज्यांच्याकडे आहे, हा तपास ज्यांच्याकडे आहे ते API More साहेब यांच्याशी आम्ही आता बोललो तर न्यायालयात त्यांना हजर केल्यानंतर न्यायालयाने त्यांना MCR मंजूर केलेला आहे. म्हणजेच काही वेळानंतर देवराम शेठ लांडे यांची रवानगी जी आहे ती आता इथनं थेट येरवडा कारागृहात होणार आहे. त्यानंतर त्यांना जामीन मिळण्यासाठी पुन्हा एकदा अर्ज करावा लागणार आहे. आता हे सगळं पाहणं औत्सुक्याचं ठरत आहे की त्यांचा जो जामीन अर्ज आहे तो किती दिवसात मंजूर होत आहे. खरं तर झालेली घटना जी आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. आता जेव्हा आम्ही त्यांच्याशी आतमध्ये बोलत होतो अक्षरशः देवराम शेठ लांडे यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. इतक्या मोठ्या नेत्याला रडताना पाहून आम्हाला देखील खरं तर या गोष्टीचं वाईट वाटलं की समाजासाठी जो माणूस काम करतोय आणि त्या व्यक्तीवर खरं तर अशा पद्धतीची दुर्दैवी वेळ येणं हे खरं तर अतिशय शोकांतिका आहे. झालेली घटना जी आहे त्याचं समर्थन कोणीच करणार नाही, परंतु आदिवासी समाजासाठी जो व्यक्ती सातत्यानं रात्रंदिवस काम करतोय, म्हणजे अपघात हा अपघात असतो, म्हणजे कोणाच्याही म्हणत नसतं की जाणीवपूर्वक त्या एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीचा जीव जावा. आज ती घटना इतकी दुर्दैवी होती, त्या आईचं लेकरू गेलं आहे, खरं तर त्या बहिणीचा भाऊ गेला आहे आणि त्या बापाला जो एकुलता एक आधार होता तो देखील या निमित्तानं गेलेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे. परंतु त्यानंतर एका नेत्यावर जे काही आरोप झाले राजकारणाच्या माध्यमातून, ज्यांनी राजकारण करायचं होतं त्यांनी राजकारण केलं, या गोष्टींचा अनेकांनी राजकीय फायदा देखील उचलला, परंतु जो नेता खरोखर समाजासाठी काम करतोय त्याच्यावर अशा पद्धतीची वेळ येणं हे देखील एक प्रकारचं दुर्दैवच म्हणावं लागेल. परंतु आम्हाला ही देखील आशा आहे की ज्यावेळेस देवराम शेठ लांडे हे बाहेर येतील, सर्वप्रथम ते त्या मुलाच्या घरी जातील, त्या कुटुंबाची पालकत्व देखील स्वीकारतील आणि त्या कुटुंबाचं पुनर्वसन हे निश्चितप्रमाणे करतील. परंतु आपण आता अपेक्षा हीच करूया की लवकरात लवकर देवराम शेठ लांडे हे ह्या सगळ्या धक्क्यातून सावरतील आणि ते पुन्हा एकदा आपल्या तितक्याच ताकदीनं आपलं समाजकार्य जे आहे ते निश्चितपणे चालू करतील.